ठीक आहे. हा बरं, ओवळ चल. सर्वांना नमस्कार. तर आज पिवडीचा बर्थडे आहे, तर कसं नियोजन केलंय काय ते सर्व तुम्हाला मी दाखवतो. तर इकडं बारामतीमध्ये हॉटेल बुक केलेलं आहे आणि सर्व आपले लाडके चाहते, फॅन, परत मित्र आणि काही ऍक्टर आलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. चला.
त्याचबरोबर आमचे बंधू केशव वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत. पूजा वाघमारे करत असताना तुमचे रायटर, डिरेक्टर आणि ऍक्टर असताना या म्हणलं, मामा तुमचा सत्कार करतो, या तुमच्या सगळ्यांपुढे सत्कार मारतो या. मामा पहिल्या घेरवर आल्यात. मामा या तुम्ही. आ मामी, मामी या तुम्ही, या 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 या. आमचे मामा मामे लाडके. कोंडेजला म्हणजे मामाच्या गावाकडे जायचं म्हणजे फक्त आम्ही मामा मामीकडे बघून जातो. <laughs> मामी या की, डायरेक्ट रानात ना आल्यात.
मामा मामा मामीकडे बघून जाय, पोरींचे तर लग्न झाले ती.
म्युझिक. Somnath Zende sir, Zende sir, तुमच्या हस्ते, तुमच्या गोड गोड हस्ते मामा मामीचं सत्कार करा.
त्या चार एकराचा रोड टच प्लॉट
काय सांगता?
टाळ्या.
कन्फर्म करतो त्यांना. मला म्हणजे असेच आमचे मित्र आहेत, त्यांनी आणला होता मला प्लॉट. शेती शेतकरी डायरेक्ट. मी जाऊन बघून पण आलो, पण मी नंतर इंटरेस्ट नाही दाखवला. त्याला विचारतो मी त्याच्यावर.
ला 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 ला
म्हणजे
ए ला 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 ए.
थोडंफार माझ्या.
उठा. ए, उठली. चला चला.
अरे उरात होतय धडधड लाली गालावर आली अन अंगात भरली. स्वप्न आज जागले लोचणी, ए अंग अंग मोहरेला जुणी. तूच माझा राजा आणि मीच तुझी राणी. तू ये ना, तू ये ना, तू ये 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 प्रिये.
काय म्हणता?
तुझ्या
माझी बायको गारटून जाईन मरून.
कशी जिंदगीत आणीबाणी तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
ए, ए, अरे तुझं काय येत? नाही नाही नाही,
विसर झाले गेले सख्या रे, शरण आले जाया तुला रे.
ओ वहिनी, उठा बरं पटकन नाचायला.
विसर झाले गेले सख्या रे, शरण आले जाया तुला
तिथं डान्स पाहिजे बरं का. हा?
जावा
ये जगू कसा तुझ्या विना मेरा.
जावा जावा घेऊन, तुम्ही घेऊन जावा त्यांना. हा उचला. हो जावा ताई. हा मोबाईल द्या. जावा, उठा उठा.
आता मॅच हो गाणं, ठीक आहे.
हा उठली, चला चला.
आवाज
हा थांबा, गाणं तर उद्या की चालू. धरे शूटिंग पप्पाचा.
हे उरात होतय धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वारा ही फिरतीची बाधा झाली, लय वारा ही फिरतीची.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that.
परत एकदा पुकारतो. युट्यूबर रील स्टार आप्पाच्या करामती माननीय प्रशांत तकीक तकीक यांचा सत्कार पांडुरंग वाघमारे हे करतील.
खुडे साहेब उठा उठा लवकर उठा.
हुसेन खूप प्रसिद्ध झालेली फिल्म आहे.
गायत्री मॅडम उठा.
विजय श्रीरंग खुडे यांना मी इथं आमंत्रित करतोय. यांचा सत्कार पांडुरंग वाघमारे हे करतायत. त्यांची ही गिराण नावाची फिल्म याला खूप अवॉर्ड्स भेटलेले आहेत.
बाहुलीची मम्मी, तुम्ही मामींचा सत्कार करा. छोटासा त्यांना हे मान द्या तुमच्या हस्ते. शेवटचा.
हिऱ्या चांदी सोन्याचे व्यापारी तसेच दुकानदार, बारामतीचे खूप मोठे उद्योजक आपले महेश दादा ढेकळे सर या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो तुमचे. त्याचबरोबर आमचे बंधू केशव वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सगळे जे उपस्थित राहिलेले सर्वांना मी पुन्हा एकदा मनपूर्वक त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की या ठिकाणी तुम्ही बर्थडेला मान दिला. तर चला आता आपण केक कापण्याचा कार्यक्रम उरकून घेऊया. सगळ्यांना भूक लागल्या दिसतात. अरे बापरे, ते बघा ना आप्पा, आप्पाच्या घरात डुलकी आली काय?
ए, आपाचा सत्कार,
हा, रात्री बाराच्या पुढे घरी वाजव.
आपाचा सत्कार घे की,
आप्पा नको.
घे घे.
अक्षय आहे, त्याचबरोबर अनिकेत सर खूप छान पद्धतीचे सिंगर आहेत. मिनी सोनू निगम म्हणलं तरी चालेल.
Happy birthday to you, happy birthday to you, you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है.
ओळख का आणि दे चल.
दे राहतो.
तिकडे बघ, आडवे आडवे काढतो का ह्याच्यात उभे काढतो ह्याच्या.
क्या गम, तू मेरा दिल, तू मेरी जान, ओ I love you daddy. तू मासूम, तू शैतान, हम अकेले तुम, जो हम तुम संग है तो फिर क्या गम. तू मेरा दिल, तू मेरी जान, ओ I love you daddy. तू मासूम, तू शैतान, but you my daddy. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Piyu, happy birthday to you,
पिवड्याचा birthday final झालेला आहे. इकडे बघितलं का, cake कापलाय.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
वामा To you, happy birthday to you.
A photo काढ आमचा. A reels, happy birthday. चला, अशा प्रकारे बर्थडे झाला. ऑल फॅमिली ओळख का नाही सर? इकडं ताईने ओळख का?
आहे ना, ओळला ओळा ओळा.
ओळख. तर सर आले तर पुण्यावरून. माहित आहे, पुण्यामध्ये धुराळा केलता, पन्नास लाखाचं बक्षीस देऊन टाकलं होतं रो हाऊस. ते सर येत आलेत, त्यांची फॅमिली. हिचा बर्थडे होता ना, बरोबर?
जबरदस्त.
हिचा बर्थडे होता मित्रांनो. हिच्या बर्थडे निमित्त पन्नास लाखाचा रो हाऊस दिलेला आहे गिफ्ट. तर आपल्या तुम्हाला सांगतो, पिवडीच्या बर्थडे साठी आले, भारी वाटलं मला.
Thank you, धन्यवाद बोल.
हा, इकडे तुमचं नाव काय?
वैष्णवी.
वैष्णवी का? तुम्ही पुण्याला असता?
यांची भाची आहे मी. माझ्या ब- मोठ्या बहिणीची मुलगी आहे.
भाची होय. हा हा हा
ऑफिस पूर्ण आम्ही सगळ्यांनी हँडल केलंय पूर्ण दोन तीन महिन्यात.
होय, ते लवकर बघितलं वाटतंय, पण लक्षात येत नव्हतं. हा,
पण लिहिणे फाडणे सगळं आम्ही सगळ्यांनी चार पाच जणांनी.
आमचा मुलगा बॅकग्राऊंड मागून मागून काम करतो,
हा आमचा मुलगा आहे.
होय, हा मुलगा आहे का?
मागून आमचं काम करतो सगळं,
होय, हे ह्याला ल- बघितलंच नव्हतं. हिला बघितलं होतं, पुढे होते चिठ्ठी उचलायला हे करायला.
सगळं मागून काम करतो.
होय, बर्थडे मस्त झाला मित्रांनो. तर इकडे बघू शकताय, असं नियोजन केलं होतं. इकडं आमचे मामी आलेत. मामी आल्या का? मामीने आगमन केलं गाडा.
मी घेते ना केक.
मामी आल्या म्हणजे तुम्हाला सांगतो, बर्थडे झाल्यावर झालं. कोणी नका काय येणार, नका काय येणार, कोणी गरज नाही.
एक तर फोन केला का या म्हणून?
मीच किती वाजता आलोय.
हातातलं कवा द्यायचं?
ते तुमचंच आहे.
मामांचं लागेल तिकडे ताटात.
मामा मामा सत्कार केला, कसं वाटलं?
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी.
बाहुले,
पालने में ऐसे ही झूलती रहो, झूमती रहे,
हा, चार चार लवकर दिव्या.
ते मुस्कुराहट संगीत की तरह
हा, देखी देखी तिला.
अहो, लेक आहे.
ये तो लगे.
तर इकडं मित्रांनो, माझे आमचे पार्टनर आले तिकडं आणि अं, केशव. आम्ही आता काय करणार आहे, फोटो काढतो. चला.
अगं, तिला हाताने केक घ्यायचा आहे.
सर.